सरकारने खरं तर मंगेशकर हॉस्पिटल प्रकरणावर चेष्टा चालवली. ज्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आजपर्यंत कित्येक लोक मारले असतील माहित नाही, परंतु आत्ता सौ भिसेताईंची ज्या पद्धतीनं मंगेशकर हॉस्पिटलच्या गलथान कारभारामुळं हत्या करण्यात आली, त्यांचा मृत्यू झाला. सरकारने खरं तर डॉक्टर धनंजय केळकर पासून डॉक्टर घैसास यांच्यापासून हॉस्पिटलच्या ट्रस्टीपर्यंत सगळ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. खरं तर डॉक्टर केळकर आणि डॉक्टर घैसासांवर खंडणीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. त्याचं कारण असं आहे, तुम्ही म्हणताय की रुग्णाच्या ऍडमिशन करत असताना त्याच्याकडून पैसे घेतले जात नाहीत, सरळ सरळ दहा लाख रुपये लिहिलेत, याचा अर्थ ही टोकन मनी नव्हती का? कसे काय मागितले? मग हा गुन्हा नाही का? आणि काय त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला दंड केला दहा लाख रुपये? चेष्टा लावली का महाराष्ट्रामध्ये? खरं तर आरोग्य विभागाचे तर तीन तेरा वाजलेलेच आहेत, पण प्रशासकीय यंत्रणेचे सुद्धा वाभाडे निघालेत. कारण ससून हॉस्पिटल असेल किंवा तिथले डॉक्टर असतील, कशा पद्धतीनं आरोपीला गुन्हेगारांना वाचवतायत आजपर्यंतच्या सगळ्या प्रकरणावरून लक्षात येतं. आत्ताचा सुद्धा रिपोर्ट हा संशयास्पद आहे. संभाजी ब्रिगेडला तशी शंका सुद्धा येते. आणि दहा लाख रुपये दंड करणं म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलसाठी हाताचा मळ आहे. कारण पुण्यामध्ये जर एखादा गोरगरीब पेशंट आला, रुग्णसेवक पुण्यातले हॉस्पिटलशी भांडून सरकारची नियम सांगून आणि हॉस्पिटलला वटणीवर आणून दहा लाख रुपये सहज माफ करतात रुग्णांचे. रुग्ण पैसे भरू शकत नाही म्हणून. आणि इथं हॉस्पिटलला दहा लाख रुपये दंड म्हणजे ही क्रूर चेष्टा आहे. ह्या सगळ्या प्रशासकीय यंत्रणेनं अक्षरशः टिंगल लावली अशी संभाजी ब्रिगेडला शंका येते आणि हेच सत्य आहे. सरकारने या सगळ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. विनाकारण सरकारमधल्या लोकांना, मंत्र्यांना, नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती, कुणीही कुणाला वाचवू नका. सगळं सगळ्यांना कळतंय, हे फक्त लक्षात ठेवा.